साखरवाडी व्यासात जल्लोषानं त्या ठिकाणी आमचं स्वागत केलं आणि आज तरडगावचं आमचं एक जवळीक नातं आहे आणि नातं आहे ते फक्त एका व्यक्तीमुळं, अमोल गायकवाड. कारण खऱ्या अर्थानं चळवळीत आम्ही सगळीजण, हरीश आप्पा काकडे असेल, अमोल गायकवाड असतील, त्यांचे सहकार्य असतील, आम्ही सर्वांनी चळवळीमध्ये सामील होऊन एक संघर्ष उभा केला आणि अनेक अन्यायाच्या विरोधात आम्ही एकत्रित येऊन लढलो, संघर्ष केला, न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं मला एवढं सांगायचं आहे की ही जी आपण वज्रमुठ बांधलेली आहे की आपल्या समाजाचा, आपल्या बौद्ध समाजाचा आमदार या फलटण कोरेगाव मतदारसंघातून निवडून आला पाहिजे, हे प्रमुख आपलं कारण आहे. गेल्या 15 वर्षापासून खरं सांगायचं, गेल्या म्हणजे आमदार जरी तुमच्या गावातला असला तरी काय लपवू नका, खरं सांगा, बिनधास्त सांगा, कारण आपला समाज आहे. गेल्या 15 वर्षापासून आमदारांनी आपल्या गावात कामं केली. आता येताना आम्ही गटारातनं पडलो असतो इथं.
अमोल, उत्तर दे.
नाही का? नाही, जे आहे ते बोला बिनधास्त, आपला समाज म्हणून आपण बोलतोय. गेल्या 15 वर्षात ज्या गावाला 15 वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फलटणचं आणि फलटण तालुक्यातलं असणारं तरडगाव, ही तरडगाव संसद भवनमध्ये, विधानसभामध्ये गाजतंय आणि त्या गावचा असणारा आमदार तुमच्या गावचा आहे आणि त्याच्या रस्ता येताना, त्याच्या घराकडे जाताना रस्ता सुद्धा व्यवस्थित नाही. म्हणजे हे 15 वर्षात तुम्ही कामं केलेत का जनतेची? फलटणमध्ये अनेक हत्याकांड झालेत. मध्यंतरी तुम्ही न्यूज बघितली असेल की आमदार बोलले, एका विषयावरती आमदार बोलले, मंगळवारपेठेतला विषय झाला आणि त्याच्यावरती आमदार बोलले. बरं, आमदार बोलले तर बोलले, एकामेकाच्या एकाच जातीत असणाऱ्या वादिवादामध्ये झालेला विषय, त्या संदर्भात आमदार आपले बोलले. अभिमान वाटला आम्हाला की हा चला, आमचा वाघ आमचा त्या ठिकाणी बोलला. काय बोलला तर एका जातीत भांडणं झालेलं, एका समाजात भांडणं झालेल्या दोन व्यक्तींसाठी आमदार आमचा बोलला. अनेक योजना आहेत. पहिला मी असेल, अमोलदादाला माहित आहे की याच आमदाराच्या
एक मिनिट, समाज मंदिर आहेतच नाही.
नाही, ते तर आहेच की, थांबा की आपण काढू की आपण.
हे काय बोलू लागलं
नाही, त्या गावात आलो म्हणल्यानंतर थोडंसं बोलू की गेल्या पहिल्यांदा सम्राट पेपरला एक न्यूज आली होती. त्या सम्राट पेपरला न्यूज आली होती. त्या सम्राट पेपरमध्ये ज्या ज्या आमदारांनी जे आपल्या समाजातील अनुसूचित जाती जमाती, भटक्यामुक्त जाती जमाती आणि नवबौद्ध या समाजातील जे काही शिक्षण घेण्यासाठी आपले विद्यार्थी परदेशामध्ये जातात आणि त्या परदेशामध्ये जाण्यासाठी काही आपला समाज आपल्याला माहित आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे आणि त्याच्यासाठी शासनाकडून जी रक्कम मिळते स्कॉलरशिप म्हणून मिळते आणि ती स्कॉलरशिपच्या जीवावरती आपला एखादा विद्यार्थी परदेशात शिक्षणासाठी जातो आणि त्याला जी शासनाकडून स्कॉलरशिप मिळते ती स्कॉलरशिप बंद करण्यासाठी ह्याच फलटणच्या आमदाराने त्या ठिकाणी सरकारच्या बाजूने मत दिलं आणि आपल्या अनुसूचित जाती जमातीच्या ज्या विद्यार्थ्यांचं, हजारो विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रातल्या नुकसान करणारा अनुसूचित जाती जमातीचा इथलाच आमदार आहे तुमच्या गावचा. एवढं होऊन एवढं बघून सुद्धा आपण डोळं झाकण्याची भूमिका घेतलेली आहे. कशासाठी? महाराष्ट्रात आपल्याला, महाराष्ट्र असेल, भारत देश असेल, भारताबाहेर सुद्धा आपल्याला ओळखतात ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे, ही कधीच कुणाला दिली नाही आणि कधीच भेट नाही. आपण बरे मरायला पत करू, परंतु आपण कधीही देणार नाही. ही आपली अवलाद आहे. कारण आपल्या बापानेच आपल्याला सांगितलंय की जो संघर्ष केला तर तुम्हाला या ठिकाणी किंमत मिळणार आहे, जर संघर्ष केला नाही तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही अजिबात. शिळी म्हणून जगण्यापेक्षा, 100 दिवस शिळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. ही जी भूमिका, हा जो स्लोगन आहे हा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जाता जाता दिलेला आहे. आणि मग तुम्ही ठरवायचंय की तुम्हाला शिर्डी म्हणून राहायचंय का तुम्हाला वाघ म्हणून राहायचंय. जर वाघ म्हणून राहायचं असेल तर अखंड जो हा लढा उभा केलेला आहे या ठिकाणी सर्व म्हणजे ज्येष्ठ आहेत, सर्व पॅन्थर आहेत. साहेबांना बीपीचा आणि शुगरचा त्रास आहे येवले साहेबांना. गोळ्या चुकवून आज या मिटिंगला ही व्यक्ती आलेली आहे आणि यांचा आदर्श घेऊन आज आम्ही तयार झालेलो आहे. उद्या आमचाही आदर्श घेऊन येणारी भावी पिढी तयार होणार आहे. हे पारंपरिक चालत आलेलं आहे, पारंपरिक चालत राहणार आहे पुढं. परंतु आज माझं वय जरी 39 असलं तरी आज आमदारकीला 5 वर्ष फक्त उरलेले आहेत या ठिकाणी. नंतर ना अमोलदादा 20 ते 30 वर्षांना आमदारकीचं पुन्हा आरक्षण पडणार आहे आणि त्यावेळेस माझं वय 60, 70, 75 असेल. मग त्यावेळेस माझी भावी पिढी एखादी आली किंवा माझा नातू असेल आणि त्यानं विचारलं पाहिजे, त्यानं जर मला विचारलं की तू तुझ्या हयातीत असताना तू चळवळ केली, तुझ्या हयातीत असताना तू काय केलं, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाचा फायदा आपल्याला या ठिकाणी झालाय का, त्यावेळेस माझ्याकडे कुठलंच उत्तर नसणार आहे. कारण मी चळवळीसाठी नुसतं मरमर मेलोय, काम केलं, परंतु आमदारकी किंवा मोठ्या पदासाठी बाबासाहेब म्हणतात की मोक्याच्या जागा काबीज करा. भले मोक्याच्या जागा कोणत्याही असू द्या, उद्योगात असू द्या, शिक्षणात असू द्या, राजकीय असू द्या, कोणत्याही असू द्या, पण त्या जागा काबीज करायला बापानं आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु आपण त्यापर्यंत जात नाही. आपण काय म्हणतो, जिथं आपला समाज एका, इथं सुद्धा 2-3 गट असतील, इथंच नाही सगळीकडे 2-3 गट आहेत. आमच्या मंगळवार पेठेत 10 गट आहेत. मी सांगतोय, आमच्या मंगळवार पेठेत 10 गट आहेत. 10 गटापैकी आम्ही सगळी जण इथे या ठिकाणी बसलोय. ह्याचं कारण एवढंच आहे की आम्हाला आमची इच्छा झाली, इच्छा म्हणण्यापेक्षा आम्हाला दिलेला अधिकार, आमच्या बापाने दिलेला आम्हाला अधिकार, आज कमीत कमी आपण 68,000 लोकसंख्येनं या तालुक्यामध्ये आहोत.
परंतु आपला विचार केला जात नाही. का केला जात नाही? ही रगील आहेत, ही गुन्हेगार आहेत, ही चोर आहेत. मग चोरांचं, गुन्हेगारांचं, रगील माणसाचं मतदान कसं तुम्हाला चालतंय? कसं पाया पडाय आमच्या 5 वर्षात एकदा घरी येता? जर आम्ही जर आज गुन्हेगार असून बाकीच्या गोष्टी काय असेल तर तुम्ही आमच्या दारात काय येता? म्हणून या ठिकाणी आपण सर्व ज्येष्ठांना घेऊन, या ठिकाणी नगरसेवक आहेत, पत्रकार आहेत, ज्येष्ठ आहेत, वकील आहेत, सर्व संघटनेमध्ये, सर्व चळवळीमध्ये काम करणारे सर्व भीमसैनिक आहेत. आणि एकच या ठिकाणी आम्ही ठरवलं, आम्ही बसलो, आमच्या तरुण मुलांमध्ये एक भावना आली की चला सर, साधा सरांना आम्ही भेटू, सर या ठिकाणी आपला आमदार झाला पाहिजे, ही शेवटची टर्म आहे. 15 वर्ष एकाच समाजाला आरक्षण दिले. 59 जाती या फलटण शहरामध्ये आहेत, फलटण तालुक्यामध्ये आहेत. कोरेगाव मतदार, फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये 59 जाती आहेत, अनुसूचित जाती जमाती मध्ये येणाऱ्या आणि SC मध्ये येणाऱ्या. परंतु त्यापैकी फक्त एकाच जातीला टार्गेट करून धरलं जातंय आणि टार्गेट करून धरून फक्त त्याला राजकीय.